गोदावरी नदीच्या पुलावर वाढतं पाणी हे लक्षात ठेवून आपणास शासनानं काय सूचना दिलेल्या आहेत?
आम्हाला शासनानं गोदावरी नदीच्या पुलावर वाढतं पाण्याचा ओघ बघून आम्हाला जीवितहानी किंवा कुठलं काही हानी न होऊ का या अनुषंगानं आम्हाला सूचित करून इथं बंदोबस्त कामी नेमवलेला आहे. तरी उद्याच्याला गंगाखेड या ठिकाणी दसरा मेळावा असल्याकारणानं लोकांची खूप गर्दी होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ह्या पुलावरनं जाण्यासाठी एक मार्ग आहे, तिकडे धारखेड किंवा इतर गावं असल्याकारणानं लोकांची आवक जावक असल्यामुळे या ठिकाणाहून लोकं जाऊन काही हानी होऊ नये या अनुषंगाने आम्हाला वरिष्ठ लेवलवरून सूचित करण्यात आलेल्या सूचनाचे पालन करून आम्ही इथे या ठिकाणी बंदोबस्त देत आहोत आणि सतर्कपणे बंदोबस्त देण्याचा प्रयत्न करत आहोत.
पूल भरपूर पाण्याचा वाहक वाढलेला आहे, स्पीड वाढलेली आहे पाण्याची आपल्याला दिसते, परंतु 8 दिवसात हे दुसरी वेळ आहे पुलावर पाणी येण्याची, तर त्या अनुषंगाने आपणास हे पूल बंद करण्यास सांगितलेलं आहे का वाहतुकीसाठी?
हो सर, आम्हाला वरिष्ठाच्या सूचना आलेल्या आहेत, त्याच्या अनुषंगानं वरिष्ठाकडून इथं पाण्याचा ओघ वाढत असल्या कारणानं पुलावरून काही घातपात होऊ नये या कारणाने पुलावरून वाहतूक करण्यास बंदी घालावी असं म्हणून आम्हाला इथं बंदोबस्त नेमवलेला आहे. घातपात न होऊ नये या कारणानं बंदोबस्त नेमवलेला आहे. आता पाणी जसंच उतरल तसं वरिष्ठाच्या सूचनेनुसार आम्ही इथून आवक जावक सुरू करू.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण पाहत असताना की पाणी कशा प्रकारे वाढतोय.
साहेबाकडे गाडी कुठं लावली?
हे धारखेड नदीला धारखेडला जोडणारा पूल,
कुठं आहे? तिकडे तोंड. हां,
स्पीडनं पाणी वाढते. 8 दिवसात दुसरी वेळ आहे पूल बुडण्याची.
साहेबाला तेवढी भर सोडा म्हणून, चुकी झाली म्हणून. नाही ना, माफी मागा जाय, डबल घालीत नाही म्हणा साहेब, माझ्या जीवासाठी तुम्ही बोलला, थोडंसं माफी मागते. लोक लई डेरिंगबाजी यार, एवढ्या पाण्यामधून गाडी टाकलाय.
अखेर गंगाखेडचा दुसऱ्यांदा पूल बुडाला. 8 दिवसात दुसरी वेळ आहे हा पूल बुडण्याची. 25 गावाचा संपर्क ह्या पुलावरून होतो. हा धारखेड शिवार. 8 दिवसामध्ये दुसरी वेळ आहे पूल बुडायची. 8 दिवसात दुसरी वेळ. गोदावरी नदी.